कुंभरास कुंभ राशीसाठी हा सप्ताह नवनवीन आव्हाने घेऊन आलेला असा असणार आहे. तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये प्रत्येक वेळी काही नवीन आव्हानांचा सामना करावा लागू शकतो, तरी त्यासाठी तुम्ही सज्ज व्हा. कौटुंबिक पातळीवर तुमच्या जबाबदाऱ्या वाढतील, परंतु आपल्या जोडीदाराची पूर्णपणे तुम्हाला साथ मिळाल्यामुळे प्रत्येक जबाबदारी ही तुम्ही आनंदाने पार कराल पार पाडाल आणि सोबतच आपले आपल्या जोडीदाराशी असलेले नाते हे पहिल्यापेक्षाही जास्त दृढ होईल. आपल्या घरातील आजारी व्यक्तींची काळजी घेणे हे विशेष करून सध्या ह्या सप्ताहामध्ये जास्त महत्त्वाचे आहे, कारण कधीही आरोग्य आपल्या घरातील वडीलधाऱ्या मंडळींची आरोग्य बिघडण्याची शक्यता दिसत आहे. आपल्या जवळच्या मित्रमंडळींबाबत काही वाईट वार्ता कळण्याची शक्यता आहे, तरीही आपली जिथे गरज असेल तेथे पूर्णपणे सहकार्य करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आपण आनंदी असाल. जे काही कामे आपण ठरविलेली होती ती पूर्ण होतील आणि त्यामुळे आपले मानसिक समाधान आपल्याला लाभेल. आपलं मन खूप प्रसन्न असणार आहे. सोबतच सध्या आपल्याला साडेसाती चालू आहे, तरीही थोडा त्रास तीव्र होण्याची शक्यता दिसत आहे, पण घाबरून जाऊ नका. शांत आणि शांततेने आणि संयमाने प्रत्येक संकटांना, प्रत्येक आव्हानांना सामोरे जाण्याचा प्रयत्न करा. नक्कीच त्याच्यावर उपाय तुम्हाला सापडतील. आपल्या कुटुंबामध्ये काही बाबतीत अस्थिरता जाणवेल, परंतु जे काही प्रश्न असतील ते मिळून सोडविण्याचा तुम्ही प्रयत्न करा, म्हणजे कुटुंबामध्ये पहिल्याप्रमाणे स्थिरता येईल, सुख शांती लाभेल. अचानकपणे खर्च भरपूर प्रमाणात वाढतील, त्यामुळे धनहानी होण्याची शक्यता आहे. तरीही गरज असेल तेवढेच खर्च करा. उगीचच व्यर्थ खर्च करणे हे शक्यतो टाळलेलेच बरे पडेल. काही कारणास्तव उगीचच मनाला एखाद्या गोष्टीबाबत सतत चिंता जाणवेल आणि त्यामुळे मन अस्थिर राहील. आपल्याला अस्वस्थपणा जाणवेल, परंतु जमलं तर त्याच्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न करा आणि यावर उपाय शोधा. छोटे मोठे प्रवास घडण्याची शक्यता आहे, त्यातून तुमच्या नव्या ओळख्या होतील आणि भविष्यामध्ये याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्हाला अचानक संगीत शिकण्याची इच्छा जागृत होईल आणि याचा तुम्हाला फायदाच होईल. जास्त करून धार्मिक संगीत शिकण्याकडे तुमचा कल राहण्याची शक्यता आहे. कोठे जर गुंतवणूक केलेली असेल तर त्यातून उत्तम लाभ मिळण्याची पण शक्यता आहे. येथे जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला लाभ मिळतील आणि जे काही कार्य करण्याची तुम्ही विचार केलेले होते त्यात काहींना यश मिळेल आणि काही अपयशी होतील. काही कार्य सफल होतील आणि काही कार्यही असफल होतील, तरी चिंता करू नका. व्यावसायिक वर्गाला ह्या सप्ताहामध्ये आपले प्रतिस्पर्धी आपल्याला सर्व प्रकारे त्रास देण्याची शक्यता आहे. सोबतच लाभ कमविताना भरपूर प्रमाणामध्ये संघर्ष करावा लागणार आहे. आपल्या व्यवसायाच्या उन्नतीसाठी आपल्याला थोडेफार बदल पण करावे लागणार आहेत आणि त्यामुळे आपल्या लाभामध्येही काही प्रमाणात वाढ होईल. सोबतच आपल्या व्यवसायाला प्रसिद्धी मिळवण्याकरता आपल्याला वेगवेगळ्या माध्यमांची गरज पडेल. आपण याचा वापर अवश्य करावा, म्हणजेच आपल्या व्यवसायाला नवीन ओळख मिळेल आणि त्यातून लाभही वाढतील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी आपल्यावर दबाव पडल्यासारखे वाटेल, कामाचे ताण राहील आणि त्यामुळे आपण असंतुष्ट राहाल.
परंतु आठवड्याच्या शेवटी आपल्याला वातावरण अनुकूल लाभेल आणि दिलेले सर्व टार्गेट आपण वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. परंतु आपल्या कामाचं कौतुक आपल्याला अपेक्षेप्रमाणे नाही होणार, त्यामुळे आपल्याला वाईट वाटू शकेल, तरी हरकत नाही, प्रयत्न करणे अजिबात थांबवू नका. तरुण वर्गाला हा सप्ताह सुरुवातीला तुमच्या करिअरच्या बाबतीमध्ये थोडासा प्रतिकूल राहणार आहे, परंतु शेवटी किंवा अंती आपल्याला हवे तसे परिणाम आपल्या करिअरमध्ये मिळून जातील. नवीन कल्पनांना वाव मिळेल. आपल्या कुटुंबियांच्या मदतीने हवे तसे छोटीशी का होईना पण सुरुवात आपण कराल आणि यातून आपण महत्त्वाचे काहीतरी शिकाल. एखाद्या ठिकाणी जर नवीन नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तर नक्कीच तुम्हाला नोकरी मिळून जाईल, पण हवा तसा तेवढाच पगार मिळेल अशी तुम्ही आशा करू नका. सुरुवात करा, नक्कीच हळूहळू तुमच्या मनाप्रमाणे सगळे हो होण्यास सुरुवात होईल, परंतु प्रयत्न करणे थांबवू नका. महिला वर्गाला हा सप्ताह खूप शांततेचा असा जाणार आहे. या सप्ताहामध्ये आपल्याला पाहिजे तसा आराम करायला मिळू शकेल आणि त्यामुळे खूप दिवसांचा तुमचा थकवा आता मिटू शकेल. तरी मिळालेली संधी अजिबात तुम्ही घालवू नका, त्या संधीचा लाभ घ्या. सोबतच एखाद्या समारंभाला भेट द्याल, काही जुने प्रियजन भेटतील आणि काही नवीन ओळख्या पण होतील, त्यामुळे आपल्याला खूप रिलॅक्स वाटेल. परंतु आरोग्याची विशेष करून काळजी घ्या. अचानकपणे डोकेदुखी किंवा बीपीचा त्रास संभवण्याची शक्यता आहे, त्यामुळे मनावर कसल्याच प्रकारचा ताण तुम्ही घेऊ नका, याचा आपल्या आरोग्यावर विपरीत परिणामच होणार आहे. एखाद्या तीर्थयात्रेला जाण्याची शक्यता आहे. आपल्या कुटुंबासमवेत तरी जाताना प्रथम आपल्या आरोग्याची पुरेपूर काळजी घ्या आणि मगच कोणतीही ट्रिप तुम्ही प्लॅन करा. विद्यार्थी वर्गाला हा सप्ताह थोडासा चिंताजनक जाणार आहे. आपल्याकडून पाहिजे तशी तयारी होत नसल्या कारणाने आपण थोडेसे चिंतित असाल आणि याचा परिणाम आपल्या एकाग्रतेवर आणि अभ्यासावर होणार आहे आणि आपले मनही अशांत राहील. याचा डायरेक्ट परिणाम आपल्या आरोग्यावर होईल. यामुळे सध्या थोडंसं रिलॅक्स व्हा, सुट्टी घ्या आणि नंतर पुन्हा नवीन जोमाने अभ्यास सुरू करा. परीक्षेमध्ये अपेक्षेप्रमाणे यश मिळण्याची शक्यता कमी आहे, तरीही खचून जाऊ नका, प्रयत्न करतच राहा. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांना अभ्यासामध्ये काहीतरी नवीन अडचणींचा सामना करावा लागू शकतो, त्यामुळे तुमची एकाग्रताही खंडित होईल, मन विचलित होईल आणि पाहिजे तसे मार्गदर्शन तुम्हाला वेळेवर मिळण्याची शक्यता कमी दिसत आहे. त्यामुळे आपल्या आत्मविश्वासामध्येही कमतरता येईल. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा सप्ताह आरोग्यविषयक त्रास देणारा असा जाणार आहे. जुन्या काही व्याधी किंवा आजार आपल्याला पुन्हा त्रास देतील, तरी स्वतःची अगोदर काळजी घ्या. सोबतच घरामध्ये आपले कोणाचे तरी वाद होण्याची शक्यता दिसत आहे. छोट्याशा कारणावरून आपल्यामध्ये मतभेद होतील, परंतु त्यामुळे आपल्याला जास्त प्रमाणात त्रास होईल. आपली मानसिक आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला ब्लड प्रेशरचा पण त्रास उद्भवेल. कोणत्याच गोष्टीचा जास्त प्रमाणामध्ये ताण घेऊ नका, मनाला लावून घेऊ नका, तरच आपले आरोग्य व्यवस्थित राहील. उलट त्यांचा सामना करण्याचा प्रयत्न करा, त्यांना धीराने सामोरे जा. लगेच कोणती पण गोष्ट मनाला लावून घेऊ नका. जमत असेल तर मेडिटेशनचा, अध्यात्माचा तुम्ही आधार घ्या. एकंदरीतच पाहता हा सप्ताह निरनिराळे परिणाम देणारा असा जाणार आहे, तरी प्रत्येकाने याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.